आज आपण बनवणार आहोत टिफिनच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी शेवभाजी. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत, एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर मी इथे सुरुवातीला गॅस चालू केला आणि त्याच्यावरती पातेलं ठेवलं. पातेल्याऐवजी तुम्ही कढई किंवा दुसऱ्या कुठल्याही भांड्याचा वापर करू शकता. तर मी इथे कढई सॉरी पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घालू शकता. त्याच्यामध्ये नंतर जिरे आणि लसूण खोबऱ्याचा कूट घातला आणि परतून घेतलं. एक छोटा कांदा कट करून घेतला बारीक चिरून आणि तो लालसर होईपर्यंत परतून घेतला. नंतर त्याच्यामध्ये हळद घातली आणि हळद घातल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून घेतलं. आता आता आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तर मी इथे अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला होता, तो घातला आणि छान असं मिक्स करून घेतलं. टोमॅटो आपल्याला लव हो मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये मी नमक घातलेलं आहे एक चमचाभर, जेणेकरून काय होतं टोमॅटो हा आपला लवकर मऊ होतो आणि परततोसुद्धा. तर आता हे आपलं छान असं परतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घालते मी आता खूप सारी कोथिंबीर. तर कोथिंबीर घातल्याने काय होतं, भाजीची टेस्ट ही खूप छान लागते, त्यामुळे कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची. आता त्याच्यामध्ये घालते मी जो आपल्या घरी काळा मसाला करतो ना आपण, तो एक चमचा काळा मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर, धने पावडरसुद्धा घालू शकता. तर हे आता छान असं मिक्स करून घेतलं, परतून घेतलं कमी गॅसवरतीच. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी हे मी इथे दीड ग्लास पाणी घालत आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी घालू शकता. आता काय करायचं, एकदम फुल गॅस करायचा आणि उकळी येईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर काय करायचं, आता एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट हा एकदम बारीक असा घालायचा, जेणेकरून काय होतं भाजी आपली ही एकदम अशी मिळून येते आणि छान होते एकदम सरभरीत अशी. त्यामुळे तर आता हे शेंगदाण्याचा कूट घालून मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. तर मी इथे गॅस एकदम कमी केलेला आहे आणि ही भाजी मी शिजून घेत आहे. तर मध्ये मध्ये काय करायचं, भाजी हलवत पण राहायची. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे भाजीची शेव. मी एक वाटी शेव घेतलेली होती, तेवढी पण मी याच्यामध्ये घातलेली आहे. शेव घातल्यानंतर काय करायचं, गॅस एकदम बंद करायचा आणि आपल्याला काय करायचं, झाकण ठेवून ही भाजी अशीच पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजी एकदम आपली तयार झालेली आहे. तर आजच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.